महोदय, बीड जिल्ह्यामध्ये कालच मी राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी बसलेत. सात हजार हेक्टरचा पीक विम्याच्या घोटाळ्याचा पत्र त्यांच्याकडे दिले शेतकऱ्याच्या नावासह, आणि ते सगळेच्या सगळे शेतकरी फक्त परळी तालुक्यातले आहेत. सात हजार हेक्टरचा विमा त्यांनी भरलाय. अध्यक्ष महोदय, धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टरचं एक गुन्हा दाखल झाला ई ओ डब्ल्यूला, आणि तिथल्या ओंबासे म्हणून कलेक्टर आहेत त्यांना बोललो, कृषी अधिकाऱ्याला बोललो, तीन हजार हेक्टरवरती बोगस शेतकऱ्यांनी विमा भरलाय. अध्यक्ष महोदय, बोगस शेतकऱ्यांनी म्हणजे परळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी. आणि सोनपेठ तालुका जिल्हा परभणी इथलं तेरा हजार एकशे नव्वद हेक्टर क्षेत्रावर सगळ्या परळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी विमा भरलाय. अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आली. अध्यक्ष महोदय, ही माहिती सुद्धा मी आपल्याकडे पाठवतो. म्हणजे या राज्यामध्ये दोन हजार तेवीसचा विमाच मिळाला नाही, आमच्या बीड जिल्ह्याला तर अजिबात मिळाला नाही, लातूरला मिळाला नाही, धाराशिवला मिळाला नाही. राणादादा पाटील आता या सभागृहाचे ते सदस्य आहेत, सुप्रीम कोर्टापर्यंत गेले. कैलास पाटील उबाठा गटाचे आहेत, ते सुद्धा उपोषण करून थकले, मला वाटतं तेही सुप्रीम कोर्टापर्यंत गेले होते, तरी सुद्धा बजाज अलायन्सनी एक रुपया सुद्धा शेतकऱ्याच्या दातावर हाणायला दिला नाही. आणि जर अध्यक्ष महोदय तेरा हजार हेक्टर, सात हजार हेक्टर हे तर तीन जिल्हे झाले, अजून लातूर बघायचा आहे, नांदेड बघायचा आहे, परभणीचा आलं पालम तालुका बघायचा आहे, गंगाखेड बघायचा आहे, जिंतूर बघायचा आहे, अजून पाथरी तालुका बघायचा. अध्यक्ष महोदय, हे काय चाललंय? हे गोड गंबाल राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री जे अजितदादा पवार साहेब शेतकरी आहेत त्यांनी या बाबतीत लक्ष घालावं अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सरकारचं अभिनंदन करतो. बाब क्रमांक एकशे चोपन्न, पान क्रमांक एकशे दहा, दोन हजार सातशे पन्नास कोटी रुपये मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलतीसाठी दिले. साडेसात एच पी पर्यंतच्या सगळ्या शेतकऱ्यांना ही सवलत दिली ते दिली. म्हणजे हे सरकार पुढचं वर्षभर राज्याचे मुख्यमंत्र्यांची ही योजना आहे आणि म्हणून दोन हजार सातशे पन्नास कोटी रुपये दिले, सरकारचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी <clears throat> राज्यातील सहकारी दूध व खाजगी दूध प्रकल्पांना माननीय अजितदादांनीच या सभागृहामध्ये, मी वरच्या सभागृहात असताना सुद्धा एका इकडं बघितलं होतं, म्हणले सुरेशने मला सांगितलं, त्यांना माहीतच नव्हतं बहुतेक मी उच्च सर्वोच्च सभागृहात होतो. अध्यक्ष महोदय, सातशे अठ्ठावन्न कोटी, शेवट संपवतो साहेब, शेवटचा एवढाच कागद आहे.
संजय गायकवाड, सन्माननीय.
सातशे अठ्ठावन्न कोटी शहाण्णव लाख रुपये सात रुपयाचं अनुदान देण्यासाठी अध्यक्ष महोदय ठेवले. सरकारचा आभार, पण सरकारला विनंती आहे मायबाप अजितदादांना, दादा एफ डी ए खातं जरा टाईट करावं, इतकाले पैसे सरकारचे घालायचीच गरज नाही. पस्तीस नाही चाळीस रुपये लिटर दूध होईल. हे दुधामध्ये काही बी मिसळणारे जे लोक आहेत, दुग्ध पदार्थामध्ये काही बी मिसळणारे लोक आहे. अध्यक्ष महोदय, कंदी पेढा नीट नाटका राहिला नाही, साधा पेढा नीट राहिला नाही, गुलाबजामुन नीट राहिलं नाही. अरे बाप रे, हे भेसळखोर जे आहेत यांना एकदा चोपून काढा दादा. माझी विनंती आहे, पस्तीस रुपये काय म्हणतात, चाळीस रुपये लिटर दूध होईल. आणि एवढ्या बाबतीत माननीय अजितदादांनी लक्ष घालावं अशा प्रकारची विनम्र प्रार्थना करतो आणि मला बोलण्याची आपण संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. जय हिंद.
अध्यक्ष महोदय.